तर भारत पाकिस्तान तणावाच्या पार्श्वभूमीवर देशामध्ये काही ठिकाणी ब्लॅकआउट जारी केला. अमृतसरमध्ये मध्यरात्री मॉकड्रिल करण्यात आलं. या दरम्यान सुवर्ण मंदिरासह सर्व नागरी वस्तीमध्ये ब्लॅकआउट केला गेला होता. चंदीगडमध्ये सुद्धा मॉकड्रिल करण्यात आलं. यावेळी सुद्धा ब्लॅकआउट करण्यात आला होता. सगळे लाईट्स बंद करण्यात आले आणि त्यानंतर जर युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली तर नेमकं काय करायचं याचा सराव अर्थात मॉकड्रिल करण्यात आलं. तर पाकिस्तानला चोख प्रत्युत्तर भारतानं दिलं ते ऑपरेशन सिंदूर अंतर्गत आणि याच ऑपरेशन सिंदूरबाबत भारतीय सैन्यानं दिलेल्या पत्रकार परिषदेमध्ये दोन महिला अधिकाऱ्यांचा समावेश होता. भारतीय लष्कराकडून कर्नल सोफिया कुरेशी आणि विंग कमांडर व्योमिका सिंग यांनी ऑपरेशन सिंदूरची सगळी माहिती दिली. ऑपरेशन सिंदूर नंतर पाकिस्तानचा पुराव्यांसह बुरखा फाडणाऱ्या कर्नल सोफिया कुरेशी आणि विंग कमांडर व्योमिका सिंग कोण आहेत याची सध्या चर्चा सुरू आहे. या दोघी नेमक्या कोण आहेत आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून जाणून घेऊया. कर्नल सोफिया कुरेशी कोण आहेत आपण बघतोय. सोफिया कुरेशी या मूळच्या गुजरातच्या आहेत. बायोकेमिस्ट्रीमध्ये त्यांनी पदव्युत्तर शिक्षण घेतलेलं आहे. एकोणीसशे नव्याण्णव मध्ये भारतीय सैन्य दलात त्या दाखल झाल्या. एकोणीसशे नव्याण्णव मध्ये चेन्नई इथे ऑफिसर्स ट्रेनिंग अकादमीमधून त्यांनी प्रशिक्षण घेतलं. दोन हजार सहा मध्ये कांगोमध्ये संयुक्त राष्ट्रांच्या शांतता मोहिमेमध्ये लष्करी निरीक्षक म्हणून सोफिया कुरेशी यांनी काम पाहिलं. बहुराष्ट्रीय लष्करी सरावामध्ये भारतीय तुकडीचं त्यांनी नेतृत्व केलं. भारतीय तुकडीचं नेतृत्व करणारी भारतीय लष्करातील पहिली महिला अधिकारी अशी सुद्धा कर्नल सोफिया कुरेशी यांची ओळख आहे. आता विंग कमांडर व्योमिका सिंग कोण आहेत बघूयात. अठरा डिसेंबर दोन हजार चार रोजी भारतीय हवाई दलामध्ये व्योमिका सिंग नियुक्त झाल्या. सध्याच्या काळातील सर्वोत्तम विंग कमांडरपैकी एक अशी व्योमिका यांची ओळख आहे. लढाऊ हेलिकॉप्टर उडवण्याचा उत्तम अनुभव त्यांना आहे. अडीच हजार तासापेक्षा अधिक उड्डाणाचा अनुभव व्योमिका सिंग यांच्या गाठीशी आहे. जम्मू आणि काश्मीर सारख्या कठीण भागामध्ये चिता, चेतक ही हेलिकॉप्टर्स त्यांनी उडवलेली आहेत. धोकादायक भागामध्ये उड्डाण करण्याचा त्यांचा चांगला अनुभव आहे. उत्तर प्रदेशमधल्या अमरोहामध्ये एका कलाकारानं भारतीय लष्करातील कर्नल सोफिया कुरेशी यांचं एक पोर्ट्रेट भिंतीवर काढलेलं आहे आणि त्यांना अनोखा सलाम केलाय.
भारत ने अपना बदला ले लिया है पाकिस्तान से. उस संबंध में मैंने एक छह फीट का चित्र तैयार किया है, जिसमें इस ऑपरेशन सिंदूर को जिन्होंने गाइड किया है, सोफिया कुरैशी साहिबा का मैंने चित्र तैयार किया है और ये हमारे लिए गौरव का पल है. हम अपनी भारतीय सेना को धन्यवाद देते हैं और भारत सरकार को धन्यवाद देते हैं कि उसने ये अपने बाईस अप्रैल को जो पहलगाम में शहीद हुए थे, उनका बदला लिया और पाकिस्तान को मुंह तोड़ जवाब दिया. हम बहुत बहुत इस खुशी के अवसर पर ये चित्र बनाकर भारत सरकार को और सेना को धन्यवाद देते हैं.